काही दादा आता घरगुती आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे. आता ही 25 लिटरची हिची गॅरंटी आहे. ही आता दुसऱ्यांदा आहे. सहा दात.
ती दाताला कशी आहे?
ही सहा दात आहे. ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात.
हिची दुधाची क्षमता?
हिची 25 प्लस आणि गायांना 8-8, 10-10 दिवस, हिला 15 दिवस टाइम आहे आणखी, भरपूर कच्ची.
हिची क्षमता दुधाची?
ही पण दुसऱ्या झोपीची. एक नंबर काळी बांडी होंडी, प्युअर HF क्वालिटीची गाय आहे.
ही दाताला कशी आहे?
दाताला सहा दात आहे. हिला 15 दिवस टाइम आहे. मालकाने आपल्याला 25-25 लिटरची गॅरंटी द्यायले, पण आपण तुम्हाला 22 लिटरच्या बोलीत गाय देऊ. गाय बघून घ्या, प्युअर HF क्वालिटीच्या गाय आहे. सहा सहा दात, कडदातावरीला गाय आहे, प्युअर ब्रीडच्या वासरे आहे. आता घरी उपलब्ध आहे सध्या. तुम्हाला जर यायचं असेल, 2 दिवसात तुम्हाला काही भेटून जातील. घरगुती तुम्ही येऊ शकता. बरोबर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणी बाजाराहून किंवा घरगुती गॅरंटीच्या काही खरेदी करायच्या असतील 20 प्लस 25 प्लस दुधाला चालणाऱ्या, तर तुम्हाला मित्रांनो आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. यांच्याकडे तुम्हाला 12ही महिने गाई मिळणार आहेत. खात्रीच्या घरी तुम्हाला दूध वगैरे पिळून देतील, खात्रीच्या गाई चेक वगैरे करून मिळणार आहेत. 12ही महिने त्यांच्याकडे गाई मिळत असतात HF जातीच्या. आता या गाई वगैरे बघा तुम्ही. तर लोणीचा जो बाजार असतो तो बुधवारी बाजार असतो. बुधवारच्या बाजाराच्या दिवशी पण तुम्हाला गाई मिळतील किंवा तुम्ही इतर दिवस कोणत्याही वारी गेले तुम्ही तरी तुम्हाला गाई वगैरे मिळणार आहे. जर तुम्ही घोडेगावला जात असाल, तुम्हाला जवळ पडत असेल तर तुम्हाला घोडेगावच्या बाजारामध्ये सुद्धा गाई वगैरे मिळतील. तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तरी तुम्ही त्यांच्याशी कधीही संपर्क करा. खात्रीच्या गॅरंटीच्या गाई मिळणार आहेत. ज्या कोणाला गाई खरेदी करायच्या असतील तर तिथं जाऊ शकता तुम्ही. तुम्हाला तिथं गोट्यावर तुम्हाला गाईंचं दूध वगैरे पिळून दाखवलं जाईल, जी जनलेली असेल ती. तर एक वेळेस सागर मापार यांच्याशी संपर्क करू शकता. याच्यामध्ये आता बघू शकता तुम्ही 20 प्लस 25 प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई आहेत आणि योग्य दरामध्ये तुम्हाला गाय वगैरे मिळणार आहेत.